जय मल्हार मित्रांनो, काय चालू आहे ते?
डेकोरेशन करायचं बड्डे.
कशा कोणाचा बड्डे? कामधंदा नाही का? सकाळ सकाळ फुग्यासोबत खेळत बसलाय तुम्ही. हा?
बड्डे करायचं बड्डे. फुगे घे.
कोणाचा बड्डे करायचा आहे?
तुझे.
माझे कुठं बड्डे आहे? अजून लांब आहे बड्डे, अजून एक महिना आहे माझा.
कोणा तर करायचं.
कोणाच तर कोणाचं? सकाळ सकाळ फुग्यासोबत खेळत बसलाय, कामधंदा नाही का तुम्हाला? आ?
काम धंदा नाही म्हणून काय काम असतं की.
काय काम असतं? सकाळ सकाळ फुग्यासोबत खेळायचं, पोरांच्या हातात मोबाईल देऊन बसायचं.
हे काम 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 नाही. हे काम नाही.
काय त्याच्यात काय काम करायलाय तुम्ही फुग्यामध्ये?
फुग्यामध्ये येडे, फुग्यामध्ये काम चालू झाले आता. फुगे हे बड्डेचं काम चालू झाले आता.
का?
Birthday birthday.
बड्डेचं काम कुठं चालू आहे?
हे काय
कोणाचा बड्डे आहे पण?
आहे एक माणसाचं.
एक माणसाचं त्याचं नाव नाही का?
ए
त्याचं नाव नाही का?
वरचं फुगं आहे सगळं घेऊन जायचं गाडीमध्ये घालून तयार करून डेकोरेशन.
कुठं कुठं घेऊन जाताय?
लावायला जायचं कुठं?
कुठं गावाला?
लावायला जायचं घरी हॉलमध्ये.
हा, लावाला तिच्या घरी हॉलमध्ये. तिच्या घरात हॉल आहे का?
Hall hall hall.
कोणाचं हॉल?
बुकिंग झाले ते आता मग जा.
कुठं बुकिंग झाले?
आता फुगे घे. काय झालं? पाऊस आला का?
नाही, पाऊस नाही. जास्त आगाऊ नका करू, जास्त आगाऊ करू नका, जास्त आगाऊ करू नका. मला कशा हा
जास्त फुगे घेऊन जाऊ चल.
कुठं?
तिकडे जायचं बड्डे.
कुठं? मी कशाला येऊ? बड्डे चड्डे तुम्ही करत जावा की. त्या पोरांना कशाला चिडवताय? हा?
काय
हा काय काय का मी का जास्त आवाज करू नये का?
जास्त आवाज करायचं नाही.
हे करणार आवाज.
केलं तर बघ.
काय केलं तर बघ, काय करणार तुम्ही? हा, काय करणार तुम्ही? हा,
काल पडे देतो मग.
कानपाडीत देता मला?
चल तयार हो, चल कपडे घाल. आम्हाला कपडे दे, चल जाऊ.
मी कशाला देऊ? मी कशाला तयार होऊ?
चल चल लवकर चल.
माझं काय काम धंदा आहे?
लगेच जाऊ चल.
कुठं जायचं आहे?
फिरायला.
फिरायला कुठं? मग ती भवानी असेल की तुमच्यासाठी फिरण्यासाठी. मग आम्ही तर इथंच घरामध्ये आहे. बाहेर कुठं नाही. बाहेरचं तिना आहे ना, मग आम्हाला कशाला चल म्हणताय तुम्ही?
सगळं मिळून जाऊ चल. महाबळेश्वरला.
सगळ्या मिळून ना?
महाबळेश्वरला.
महाबळेश्वरला कोणी आता गेल्या जन्मी तुम्ही घेतलता का?
गेले तू?
आ मग जा की तिला घेऊन, आम्हाला कशाला सांगताय?
तुला पण घेऊन जाऊ चल.
मला नको आहे ना.
मी, तू, दादा.
एका घरामध्ये दोन दोन तलवार असतात का? हा.
हम्म. दोन दोन आहे.
दोन दोन तलवारचं वार पडलं ना, काय होतंय तुमचा हालत माहितीये का?
पावडर घे, कंगवा घे.
मी कशाला घेऊ?
कपडे दे, स्प्रे दे.
हा, स्प्रे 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 पाहिजे. काय स्प्रे पाहिजे?
स्प्रे मारून जाऊ.
कुठं जाऊ?
दादू, तू येत नाही ना? येत नाही, येणार ना? हा, येते म्हणते.
ए, तू जाता?
जाणो.
हा.
तू येतो ना?
ए, जाती तू माकडी?
तूच माकडी.
मी कशा माकडी?
ते बघ, दादा कसं करते.
हा.
असं करा. जाऊ नको म्हणते पोराला. तू बस घरात, मी जातो.
बसते मी घरातच बसते की मी कुठं बाहेर यायला लागलंय तुमच्या मागं.
मी जातो की.
हा, जावा ना मग, त्या भवानीला कुत्रीला घेऊन जावा. मी कुठं नको म्हटले का?
आहा, जाओ जाओ.
जावा ना मग.
जातो की.
जावा, उठा इथलं, उठा पहिलं, उठा उठा.
अरे, कपडे घाल, चला.
का जास्त होत नाही का आता तुमचं? हा, त्या ओढणी फाटील की, फाटील ओढणी. ए बाबो, ए आता बोलला असतं, शिव्या यायला लागलाय तोंडाला. ते स्टँड ठेवा साईडला, स्टँड ठेवा, स्टँड ठेवा, आधीच तुटलंय ते. कामधंदा नाही का तुम्हाला?
काय म्हणता?
हा.
हा? बुक्की घ्यायला, बुक्की बॅट नाही.
बुक्की बॅटनं मला घालता का? तुमचं तोंड बघा, मला बुक्की घालण्याआधी. मारू नका सांगते आताच. ए गप गप.
का?
ते सिट्टी पण सांगायलाय बघा तुम्हाला, कुकरचं सिट्टी, गप्प बसा म्हणून.
<laughs> तुझं तोंडात कसं होतं माहिती का?
हे.
हंटर सारखं होते, हंटर सारखं.
हा, अंटरसारखं.
अंग सगळं भुकण होऊन जाते.
हा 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 होतंय. मी तेच रिटर्न तुमच्यावर केलं तर तुमचं पण पाठी बुकनाच होईन की. लय जास्त होत आहे हा.
काय करणार तू? जा.
जाते जा, मी काय करू? मी जेव्हा करेन ना तेव्हा समजेल तुम्हाला.
जा.
जा, त्याच्याने तुम्हाला बुक्की घालेन आता.
झाले तुझ्या धर आहे. मम्मी जाऊन ठोकून ये मला.
ठोकून ये.
मग पाठी थांब, जा. मार. काय कसं मारते?
मारते.
हा?
मारते जन, मारते.
हो म्हण.
नाही.
मारते ती, मी सांगितलं.
मारत नाही.
हो, कोणचा एक मारू का? थांब, उठ.
हा, सांग.
तुला मोबाईल देतो म्हणा, घेऊन जाते मग मी. आणि मारून घे जा. वा.
कुठं मारली ती? ढकलून दिली आहे तिला.